आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
रशीदभाई तांबोळी यांना घरी जाऊन सिगारेट खरेदीच्या बहाण्याने बाहेर बोलावून पेट्रोल टाकून पेटवून देऊन खून केल्याप्रकरणी जुन्नर वरिष्ठ न्यायालय यांनी दोन हत्यारांना आजन्म कारा- कारावासाची शिक्षा सुनावल्याची माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांनी दिली आहे. मांजरवाडी येथील रशीदभाई जाफरभाई तांबोळी वय पंचावन्न वर्ष यांना पेटवून देऊन खून केल्याप्रकरणी ऋषिकेश पोपट लोखंडे वय सव्वीस वर्ष, किरण कानिफनाथ जाधव वय पंचवीस वर्ष, दोघेही राहणार मांजरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे यांना जुन्नर येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय एस एस नायर यांनी शिक्षा दिली आहे. सरकारी वकील म्हणून अगोदर खेड येथे सरकारी वकील विकास देशपांडे यांनी व अंतिम निकालावेळी जुन्नर वरिष्ठ न्यायालय सरकारी गोकुळ खोडे यांनी काम पाहिले. जिल्हा कोर्ट पैरवी अधिकारी म्हणून पोलीस निरीक्षक संतोष घोळवे, फौजदार शशिकांत खरात यांनी काम पाहिले आहे. मांजरवाडी येथील रशीद तांबोळी यांच्या घरासमोरील सिमेंट रस्त्याचं काम सुरू होते. रस्त्यावरून आरोपी ऋषिकेश लोखंडे यांनी मोटरसायकल नेल्या- नेल्यामुळे रस्ता खराब झाला होता. नवीन रस्ता खराब होत असल्याने या रस्त्यावरून मोटरसायकल घेऊन जाऊ नको असा सल्ला रशीदभाई तांबोळी यांनी आरोपी ऋषिकेश लोखंडे याला दिला होता. या कारणावरून ऋषिकेश लोखंडे यांनी रशीदभाई तांबोळी यांना शिवीगाळ व धक्काबुक्की केली होती. झालेल्या भांडणाचा मनात राग ठेवून पंधरा मे दोन हजार एकोणवीस रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास ऋषिकेश लोखंडे, किरण जाधव हे रशीदभाई तांबोळी यांच्या घराजवळ आले. त्यावेळी रशीदभाई तांबोळी हे घरासमोरील ओट्यावर झोपलेले होते. यावेळी आरोपींनी त्यांना उठवून सिगारेट देण्याची मागणी केली. तांबोळी यांनी दुकान उघडून आरोपींना सिगारेट व काडीपेटी दिली. त्यानंतर ऋषिकेश लोखंडे याने आणलेल्या बाटलीतील पेट्रोल तांबोळी यांच्या अंगावर टाकले. यामुळे आरडाओरडा करून तांबोळी तेथून पळत असताना खाली पडले. दरम्यान किरण जाधव याने त्यांना पुन्हा पेटवले. त्यानंतर दोन्ही आरोपी तेथून पसार झाले. शेजारील नागरिकांनी तांबोळी यांना वाचवण्याचा प्रयत्न केला. त्यांना उपचारासाठी मंचर येथील डॉक्टर भूषण साळे यांच्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. मात्र या घटनेत तांबोळी हे गंभीर भाजले होते. त्यांना नंतर पुणे येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. तर उपचार सुरू असताना पंधरा पंचवीस मे दोन हजार एकोणीस रोजी रशीदभाई तांबोळी यांचं निधन झाले. या प्रकरणी त्यांचा मुलगा शोएब रशीदभाई तांबोळी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नारायणगाव पोलीस ठाण्याचे तत्कालीन पोलीस निरीक्षक अर्जुन घोडे पाटील यांनी आरोपींना अटक करून खुनाचा गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी व न्याय व्यवस्था यांनी व साक्षीदार पंच यांनी आरोपीला कडक शासन होणेकामी खूप चांगला तपासामध्ये सहकार्य केले. त्यावेळी सर्वप्रथम या घटनेला एबीपी माझाचे पुणे जिल्हा प्रतिनिधी नाझीम मुल्ला यांनी व तेज तुफान न्यूज सोशल मीडियाने हैवानांनी केलेल्या जळीत कांडची बातमी प्रसिद्ध केली होती. मुख्य संपादक अय्यूब शेख, तेज तुफान news, Manjarwadi, Junnar, Pune.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.